baramati शहरातील आमराई परिसरातील PDCC bank ही रात्री 11 वाजताही सुरू होती असा आरोप करण्यात आलाय. याच बँकेमध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या मतदारांच्या याद्याही सापडल्या असा दावा सहकार बचाव पॅनलकडून करण्यात आलाय. रात्री 11 वाजता नेमकी ही बँक का उघडी ठेवली होती याचा सवाल सहकार बचाव पॅनलचे कार्यकर्ते विचारतायत. तसंच या बँकेतून पैसे वाटप होत असल्याचा आरोप केला जातोय. या ठिकाणी पोलीस दाखल झाले होते. यावेळी सहकार बचाव पॅनलचे ranjan tawre यांनी जाब विचारलाय.
खऱ्या अर्थानं बँकेचं टायमिंग वेगळं आहे. रात्री 11 वाजता बँक चालू राहते आणि अशा परिस्थितीमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची baramati मुख्य शाखा रात्री 11 वाजता चालू होते. वर बघितल्यानंतर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतदार याद्या, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सगळ्या मतदार याद्या, त्याच्यावर कोणाची जबाबदारी कोणाला काय दिलेली आहे, अशा पद्धतीचा पीडीसी बँकेमध्ये माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचं कामकाजाचा विषय येत नाही. त्यांच्या सगळ्या कॉम्प्युटरला आज त्याच पद्धतीचं फिडिंग आहे. माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचा आणि इथल्या बँकेचा काही संबंध आहे? अशा परिस्थितीमध्ये बँकेत माळेगाव कारखान्याच्या याद्या, इरिगेशनच्या अधिकाऱ्यांची नावं, डिपार्टमेंट सगळ्या खात्याची नावं, बीडीओंची नावं, दूध संघाची नाव, सगळ्याचे जे पुरावे कारण नसताना या ठिकाणी असायची काही कारण नाही आणि म्हणून या ठिकाणातून चुकीच्या पद्धतीचं कामकाज चालू आहे. हा आचारसंहितेचा भंग आहे. या ठिकाणी आम्ही येण्यापूर्वी अजित पवारांचे PA Musale साहेब इथं होते, भरणे मामाचे एक सहकारी तेही त्या ठिकाणी होते. आमचा दावा एकच आहे की मुसळे साहेबाचं 11 वाजता बँकेत काय काम आहे आणि अशा पद्धतीने जर याद्या करायच्या, पैशाची पाकिटं भरायची, अशाच प्रकारचा उद्योग या ठिकाणी चालू होता आणि म्हणून ते वरचं लॉक केलेलं दिसलं. दुसऱ्या मजल्यात कॉम्प्युटरच्या पिशीवर लाईट असायची काही कारणच नाही आणि म्हणून अशा प्रकारे हा गैरउद्योग चाललेला आहे इथं. त्याच्यातून सभासद खरेदी करायचा प्रयत्न या मंडळींचा चालू आहे.